तुमच्या मागण्याला येताना थोडंफार यश मिळालं, दिव्यांगाच्या मानधनाला कुठं वाढ करण्याला काय?
7 दिवसाचा अन्नत्याग, आता 7 दिवसाची पायीचा यात्रा आणि दिव्यांगांचं खरं तर हे मी श्रेय मला घेत नाही, हे दिव्यांगांच्या एकत्रितपणाचं श्रेय आहे. त्या जे काही संघर्ष केला त्याला आता काही प्रमाणात यश भेटलेलं आहे. तरी आम्ही 6,000साठी आग्रही राहू आणि मी मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतोय. बाहेर राज्यामध्ये 3 ते 4-5 हजाराप्रमाणे मानधन दिलं जातं. महाराष्ट्र अजूनही मागं आहे, तो मागं राहू नये. केंद्र फक्त 300 रुपये देतात आणि त्याच्याही वाढण्यासाठी येत्या काळात दिल्लीला सुद्धा आम्ही आंदोलन करू. मी पुन्हा सरकारचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी 2 मिनिट. मी काय करतो, बजेटला एक तासभर चालेल, जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची लक्षात दोन प्रश्न सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
ते लगेच चालू करणार आहेत. त्यांना विचार, विधिमंडळ निर्णय घेणार आहे की लगेच चर्चा करणार?
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.